आम्ही शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला प्राधान्य देणार. आम्हाला भाजप शिवसेना युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. कारण आमदारकीला विधान आम्ही युती करतो, आम्ही लोकसभेला युती करतो, आणि ज्याला छोट्या कार्यकर्त्यांची गरज येतो आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं? आता काय जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून.
हे कसलं शिवसैनिक? ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला मोठं केलं, तुमची लायकी काय, तुमची क्वालिटी काय हो? तुम्ही होते कोण? गुलाबराव पाटील फुतकत होता, आमच्या विरार वसईमध्ये येऊन मोठी मोठी भाषणं करत होता. आता कुठे आहे? तुझी लायकी काय रे पाटला? तुझी क्वालिटी काय? साला ऍक्टर साहेबांबरोबर गद्दारी करून गेला तुझ्या आईची. आता माझ्या तोंडातल्या शिव्या येतील. लायकी काय तुमची? पानपट्टीवाले तुम्हाला भ्यांचन मंत्री बनवलं. माझा माझा हे कट नाही करायचं तुम्हाला, मी आता सांगतो, कट नाही करायचं.
कारण हेच Janya Mama एके काही Hitendra Thakur यांना शिव्या देतो. आता त्यांच्या मांडीला मांडी लावून जन्या Janya Mama बसणार.
राजकारणात कोण कोणाचा विरोधी नसतो, राजकारणात कोणी कोणाचा विरोध.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. भारतीय जनता पार्टीची आज पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते केशव उपाध्याय आले होते. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचं विधान सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालंय. त्यांनी ज्या आता स्थानिक स्वराज्य समितीच्या निवडणुका होणार आहेत महानगरपालिकेच्या, यामध्ये प्रचंड खर्च करावा लागतो, शंभर शंभर बोकड द्यावे लागतात, जवळजवळ तीन कोटी रुपयांचा खर्च होतो. केशव उपाध्ये यांच्याशी चर्चा केली तर त्यांनी चक्क हा संजय गायकवाड यांचा बालिशपणा आहे असं ते म्हणाले. खरंच शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये आता मिठाचा खडा पडलाय का? या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आपण आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्याकडे आलो आहोत. जाणून घेऊया या सर्व विषयी जनार्दन पाटील Janya Mama यांचं नेमकं काय मत आहे. मामा, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार दीपक भाऊ.
संजय गायकवाड यांचं एक विधान आता वाऱ्यासारखं पसरलंय.
गुवाहाटीला जाऊन रेडा पण द्यावा लागतो, तो विषय नाही त्यांनी सांगितलं. गायकवाडाला माझे एक, एक सांगणं असं आहे, समृद्धी महामार्गाचे हजारो करोडचा घोटाळा झाला. तुमच्या नेत्याच्या, तुमच्या उपमुख्यमंत्री म्हणजे अगोदरचे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि आताचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde, तो पैसा कुठे गेला? अरे आपली लायकीच नसेल तर कशाला बोलता? आम्ही तो आम्ही तो कुठल्याही पदावर नाही. आमच्या विरार वसई महानगरपालिकेच्या इलेक्शनला आम्हाला फक्त उद्धव साहेबांनी आदेश द्यावा, तुम्हाला लढायचं आहे, किती खर्च होईल तो आम्ही करण्यास तयार आहे. आज आमचं पालघर जिल्ह्यात अं, जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन लागतं. आम्ही साहेबांना सांगितलं ना किती खर्च होणार आहे, साहेबांनी फक्त आदेश द्यावा, आम्ही लढण्याला तयार आहे. तुम्ही पन्नास पन्नास खोके घेतले ते कुठे गेले?
भारतीय जनता पार्टी एकला चलोरेच्या भूमिकेत दिसते, तुम्हाला काय वाटतं?
हा आहे त्यांचं प्लॅनिंग आहे. मला सांगितलेलं होतं ना पाच वर्षानंतर तुमचं वसई वसई महानगरपालिका आम्ही घेणार. मला माझं पर्सनल रिलेशन आहे, मी बसलेला मिटिंगला आर एस एसचे लोक होते, मला सांगितलेलं तुम्ही या, मी नाही गेला. मी निष्ठावंत शिवसैनिक आहे उद्धव साहेबांचा, बालासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे आणि आता उद्धव साहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. साहेबांनी आदेश द्यावा आम्हाला. आम्ही आम्ही कुठले इलेक्शन नाही लढले ना, आम्ही आमदारकी लढले ना ग्रामपंचायत ग्रामपंचायत या गावातली पैकीच्या पैकी आणली, पंचायत समिती लढवली, जिल्हा परिषद लढवली, निवडून आले आम्ही, आमचे लोक आणले, मी नाही उभा राहिला. साहेबांनी आदेश द्यावा आम्हाला आज बी की मामा आपल्याला पालघरमध्ये लढायचं आहे, आम्हाला पैशाची गरजच नाही.
संजय गायकवाडचा मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यांनी कॅन्टीन मध्ये राहणाऱ्या एका वेटरला मारलं होतं, त्यानंतर आता त्यांनी हे सगळं विधान केलेलं आहे. शिवसेनेमध्ये असणारे जे काही नेते होते पूर्वीच्या शिवसेनेमध्ये, ते आताच्या शिवसेनेत जाणे जाऊन त्यांची गोची झाली आहे.
अहो हे गद्दार आहेत, हे कसले शिवसैनिक? ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला मोठं केलं, तुमची लायकी काय, तुमची क्वालिटी काय हो? तुम्ही होते कोण? गुलाबराव पाटील फुतकत होता, आमच्या विरार वसईमध्ये येऊन मोठी मोठी भाषणं करत होता, आता कुठे आहे? तुझी लायकी काय रे पाटला, तुझी क्वालिटी काय? साला ऍक्टर, तुमचं काम आहे ना अमरीशपुरी सारखं फिल्म इंडस्ट्रीमध्ये करायचं आहे, राजकारण तुमचं काम नाही. आणि साहेबांबरोबर गद्दारी करून गेला तुझ्या आईची, आता माझ्या तोंडातनं शिव्या येतील. लायकी काय तुमची? पानपट्टीवाले तुम्हाला भ्यांचन मंत्री बनवलं. माझा माझा हे कट नाही करायचं तुम्हाला, मी आता सांगतो, कट नाही करायचं. मंत्री बनवलं तुम्ही, साल्यांना गद्दारी करून गेले. भोगा कर्माची फळं भोगा, प्रत्येकाचे दिवस असतात. आणि आज आमचे निष्ठावंत शिवसैनिक गरीब असतील ते उद्धव साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, राहणार. तुम्ही गद्दारी केले, पैसे घेतलेत पन्नास पन्नास करोड, भोगा कर्माची फळं.
मामा, या संदर्भात आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे प्रवक्ते आहेत केशव उपाध्ये यांना विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी चक्क हा बालिशपणा असं ते म्हणाले. कुठेतरी महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलेला आहे का?
मध्ये ठेवले, अवकाधीत ठेवले, एवढंच बोला, तुमची कॅपॅसिटी इतकीच आहे, ह्याच्या पुढे बोलायचं नाही, म्हणून ते बोलले. सरळ गोष्ट आहे. पैसे घेतले तुम्ही, विकले गेले तर तुम्हाला तेवढ्याच लेवलमध्ये राहायचं आहे. आम्हाला कोण सांगू शकतो का? आम्ही कोणाच्याही विरोधात बोलू शकतो, कोणाच्या कोण मायकला आम्हाला विरोध करणार, बोलावं त्याने आम्हाला बोलावं, आम्ही बोलतो ना कोणाच्या पण विरोधात.
आम्ही निष्ठावंत बाळासाहेबाचे शिवसैनिक आहे, आम्ही दिघे साहेबाचे शिवसैनिक आहे आणि निष्ठावंत आम्ही उद्धव साहेबाच्या जोडीला खांद्याला खांदा लावून काम करणारे शिवसैनिक आहेत. इलेक्शन आमच्या पालघर जिल्ह्यात पण लागणार आहे, पंचायत समिती जिल्हा परिषद मध्ये लढाई होणार मजबूत आणि आम्ही आमचे मित्र पक्ष घेऊन पालघरचा विजय शंभर टक्के आम्ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जिंकणार सुद्धा.
हितेंद्र ठाकूरांनी आता महाविकास आघाडीच्या बैठका सुरू केलेल्या आहेत. त्या बैठकांमध्ये महाविकास आघाडीचे नेते जाऊ लागलेले आहेत. येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत जनार्दन पाटील उर्फ जन्या मामाची काय भूमिका असणार? कारण हेच Janya Mama एके काही Hitendra Thakur यांना शिव्या देतो, आता त्यांच्या मांडीला मांडी लावून जन्या Janya Mama बसणार का?
राजकारणात कोण कोणाचा विरोधी नसतो, राजकारणात कोणी कोणाचा विरोधी नसतो, राजकारण हे राजकारणाच्या जागेवर असते. परंतु मी पहिलेही सांगितले, आजही सांगतो की येणारा महानगरपालिका असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, शिवसेनेचे दिवस चांगले असतील एवढं मला माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शिवसेनेचे दिवस चांगले असतील,
ठाकरे ब्रँडचा किती करिश्मा चालेल,
चांगला चालणार आहे. महानगरपालिकेत आम्ही एकशे पंधराचे पंधरा घेऊ, आमच्या मित्रपक्षाला जोडीला घेऊन एकशे पंधरा आहे तर पूर्ण जिंकू
एवढा आत्मविश्वास तुम्हाला वाटत?
शंभर टक्के. महानगरपालिकेत आम्ही जिंकू तर जिंकू. पंचायत समिती जिल्हा परिषद मध्ये जिल्हा परिषदला तुम्हाला माहितीसाठी सांगतो, जिल्हा परिषद अख्खी मी घेऊन गेलो होतो लोणावळ्यावर. मला पकडण्यासाठी शिंदे साहेबांनी चारशे पोलीस पकडलेले पाठवले.
पण भारतीय जनता
ऐकून घ्या माझा, ऐकून घ्या. परंतु ठीक आहे, तुमच्याकडे त्यावेळी ताकद होती, तुमच्याकडे पैसा होता, आमच्या गरीब आदिवासी बांधवांना तुम्ही पंचवीस पंचवीस लाख रुपये देऊन विकत घेतले. येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये पुन्हा आम्ही जनतेच्या समोर जाणार आहे आणि आम्ही आमच्या मित्र पक्षाला घेऊन पुन्हा महा जिल्हा परिषदमध्ये आमचाच वर्चस्व ठेवणार आहे नक्कीच.
भाजपाकडे संघर्ष करण्यास स्नेहाताई दुबे आहेत. रात्री जातात, बिअर बार बंद करतात. सध्या त्या प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल आहेत. त्यांच्याकडे सुद्धा लोक आहेत, चांगले नेते आहेत, त्यांच्याकडे एक शक्ती आहे.
ठीक आहे, त्यांनी त्यांनी त्यांचा प्रयत्न करावा, आम्ही आमचा प्रयत्न करू, बघूया येणार इलेक्शनमध्ये काय होतं. फक्त जनतेने दिलेला कौल हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मशीनचा निकाल आम्हाला नको आहे. जर मशीनचा निकाल होत असेल तर मग प्रश्नच येत नाही. मग जनता आमच्या बाजूने आहे एवढं आम्हाला शंभर टक्के भरोसा.
तुमचा आरोप आहे, पण मशीन बद्दल आरोप आहे.
आरोप आहे का? सरळ राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. आज न बोलणारे नेते मंडळी सुद्धा आज बोलायला लागलेले आहे. आहे प्रश्नच येत नाही. त्यात काय, जर मशीननं हे सगळं होत असेल तर हुकुमशाही चालत असेल, मग तुम्हाला इलेक्शन घेण्याची गरजच नाही असं मला वाटतं.
धन्यवाद मामा. तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ Janya Mama. Janya Mama म्हटलं तर ते वाघाच्या कातडीचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. नेहमी कोणावरही वार करताना जनार्दन पाटील उर्फ Janya Mama मागे पुढे बघत नाही. संजय गायकवाड यांचा त्यांनी भलताच समाचार घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत, स्थायिक समितीच्या, Vasai Virar शहर महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी खरंच एकला चलोरेच्या भूमिकेत आहे का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कारण एकेकाळी जे शिवसेनेचे आत्ताचे नेते आहेत ते पूर्वी पूर्वीच्या शिवसेनेचे नेते होते, त्यांनी आपली घुसमट दाखवली होती. ज्या वेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली होती त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की Uddhav Thackeray जी युती केलेली आहे ही अनैसर्गिक आहे. मग असे म्हणणारे जे नेते आहेत त्यांना आता स्वतःची जागा राहील की नाही राहील असे प्रश्न का उठतात? या सर्व विषयी आपलं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.